किनवट येथील शरयू हॉस्पिटलमध्ये कामावर आलेल्या नाबालिक मुलीला धमकावून बळजबरी करणाऱ्या डॉक्टर विकास सुकरवार या नराधमास फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा माहूरच्या वतीने तहसीलदार किशोर यादव यांना दिनांक सतरा मे रोजी दिलेल्या निवेदनात केली आहे. एका गरीब मुलीला धमकी देऊन तिच्यावर अन्याय अत्याचार करणे ही बाब अमानवीय व तेवढीच लांछनास्पद असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर जगदीश वडसकर, गंगा पोलसवार, बाळू दवणे, किशोर शिरपूरकर, कैलाश राऊत, योगेश खुडखुडे, बाबाराव चिलेकर, नवीन राऊत, संजय वडसकर, विनोद लिंगनवार, प्रदीप शेरकुरवार, विलास राऊत, विष्णू गुंडलवार, सुरेश शिंदे, अमोल कोकाटे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
डॉक्टर विकास सुंकरवार याने नाबालिक लहान मुलीवर अत्याचार केला व तिला गर्भधारणा झाली असता तिचं गर्भ पाडण्यात आलं. ती एक गरीब कुटुंबातील मुलगी, नाभिक समाजाची, आणि नाभिक समाजाला कुठेही न्याय मिळत नाही. या ठिकाणी सुद्धा न्याय मिळाला नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू आणि या प्रकरणाला वाचा फोडू. बस.
नाभिक समाजाच्या एका अल्पवयीन मुलीवर एका डॉक्टरने नरा डॉक्टर नराधमाने अघोरी असे कृत्य करून तिच्यावर अन्याय अत्याचार केला व तिला गर्भधारणा केली. नंतर तिला तिचे गर्भपात केले. म्हणून अशा डॉक्टरावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे ही माहूर संघटनेच्या वतीने आम्ही तहसीलदाराला तहसीलदार साहेबांना निवेदन दिले व डॉक्टरला सजा कायदेशीर कायद्याच्या तरतुदीनुसार जी काही सजा असेल ती त्याला झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. जर नाही झाली तर जे काही आमच्या नाभिक समाजाला राज्याच्या वतीने करता येईल ते आम्ही करू.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.